एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
आपण या सत्संगामध्ये महालय श्राद्धाची प्रत्यक्ष कृती आणि तिच्यामागील अध्यात्मशास्त्र समजून घेणार आहोत. श्राद्धातील विश्वेदेव आणि पितर यांना प्रार्थना करणे या विधीनंतर आपण पाहूया विश्वेदेवांचे आवाहन आणि पूजन. विश्वेदेवांचे आवाहन आणि पूजन करण्यासाठी श्राद्धकर्त्याने सर्वप्रथम देवब्राह्मणाच्या उजव्या मांडीखाली यव अन दर्भ ठेवून विश्वेदेवांना आसन द्यावे. श्राद्धकर्त्याने देवब्राह्मणाच्या उजव्या हातात दर्भ द्यावा आणि विश्वेदेवांना प्रार्थना करावी की आता मी आपली पूजा करतो. श्राद्धकर्त्याने देवब्राह्मणासमोर दोन दर्भ ठेवावेत. दर्भांवर धुरी आणि लोचन या विश्वेदेवांसाठी पंचपात्रे पालथी ठेवावीत. नंतर सुलट करून त्यात यवोदक, यव आणि गंधफूल घालून त्यावर उजवा हात ठेवावा आणि मंत्रपूर्वक ही अर्घ्यपात्रे विधीसाठी सिद्ध करावीत.
यानंतर श्राद्धकर्त्याने आपल्या डाव्या हातात यव घेऊन तो हात देवब्राह्मणाच्या उजव्या मांडीवर ठेवावा. श्राद्धकर्त्याने आपल्या डाव्या हातातील यव उजव्या हाताने घेऊन देवब्राह्मणाच्या पायांपासून डोक्यापर्यंत आणि उजवीकडून डावीकडे अनुक्रमे पावले,
विश्वे देवा शृणुते मम हवं मे अंतरिक्षे उपद्य ये अग्निजिह्वा उत वा यजत
मांड्या, खांदे
सद्यास्मिन् बर्हिषि
आणि शेवटी डोके यावर ठेवावे. उरलेले यव देवब्राह्मणाच्या समोरील भूमीवर ठेवावे. श्राद्धकर्त्याने पूजन सुरू करण्यापूर्वी शुद्धीसाठी देवब्राह्मणाच्या हातावर कुर्च्याने पाणी द्यावे. त्यानंतर विश्वेदेवाचे गंध, पुष्प,
इमानिव पुष्प,
धूप म्हणजे उदबत्ती आणि निरांजन यांनी पूजन करावे.
यथा भागशः.
अशा प्रकारे श्राद्धकर्त्याने विश्वेदेवांचे आवाहन आणि पूजन पूर्ण करावे. पूजन करताना ब्राह्मणाच्या जागी साक्षात विश्वेदेवच आहे असा भाव ठेवल्याने पूजनाचा अधिक लाभ होतो. आता आपण पाहूया पितरांचे आवाहन आणि पूजन. श्राद्धकर्त्याने अपसव्य करून म्हणजे जानवे डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्यावर घेऊन गंध, माका आणि फूल पितर ब्राह्मणाच्या उजव्या हातात द्यावे. त्यानंतर त्याने घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने प्रथम उदबत्तीने आणि नंतर निरांजनाने ओवाळावे. पितर ब्राह्मणाच्या उजव्या हातात सुपारी, दक्षिणा,
अर्थे किंचित व्यावहारिकद्रव्यं,
जानवे, लोकरीचा तुकडा,
वाससूत्रं,
दर्भ आणि काळे तीळ देऊन या पूजेचे उपचार पूर्ण करावेत.
इमे
पूजन करताना काही चुकले असल्यास क्षमा करा असे म्हणून श्राद्धकर्त्याने त्यांची क्षमा मागावी.
इदं पितृभ्यो नमो अस्त्वद्यये पूर्वासो यौ परासयु.
यानंतर श्राद्धकर्त्याने त्याचे वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी तसेच श्राद्धकर्त्याच्या आईचे वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी आणि पणजी यांना उद्देशून अर्घ्यपात्रे तयार करावीत. तसेच श्राद्धकर्त्याच्या कुळातील वारलेल्या अन्य नातेवाईकांच्या नावेही अर्घ्यपात्रे तयार करावीत. उदाहरणार्थ काका, मामा, आत्या, मावशी इत्यादी. पितर ब्राह्मणासमोर ठेवलेल्या अर्घ्यपात्रांमध्ये तिलोदकातील पाणी, फूल आणि काळे तीळ घालावेत. नंतर या पात्रांवर उजवा हात ठेवून त्यांना मंत्रांसहित सिद्ध करावे.
पितृर्घ्यपात्राणि संपन्नानि सुसंपन्नानि.
यानंतर श्राद्धकर्त्याने आपल्या डाव्या हातात काळे तीळ घेऊन तो हात पितर ब्राह्मणाच्या डाव्या मांडीवर ठेवावा. आता श्राद्धकर्त्याने पितर ब्राह्मणाच्या अंगावर डोक्यापासून पायापर्यंत असे वरून खालच्या दिशेने आणि डावीकडून उजवीकडे अनुक्रमे डोके,
धीमहि उशन्तः धीमहि उशन्नुशतावह पितॄन् हविषे अत्तवे.
खांदे, मांडी,
उशन्तस्त्वा निधीमहि उशन्तः समी धीमहि उशन्नु
पावले यांवर काळे तीळ घालावेत. उरलेले काळे तीळ पितर ब्राह्मणासमोर भूमीवर ठेवावे. या विधीद्वारे पितरांचे आवाहन केले जाते. यानंतर श्राद्धकर्त्याने अंगठ्याच्या बाजूने म्हणजे पितृतीर्थाने पाणी सोडून पितरांच्या स्वागतासाठी पितर ब्राह्मणाच्या हातावर अर्घ्य द्यावे. पितर ब्राह्मणाने ते ताम्हणात सोडावे.
पितु इदं ते अर्घ्यं स्वधा.
त्यानंतर श्राद्धकर्त्याने स्वतःभोवती गोल फिरून 3 प्रदक्षिणा घालाव्यात.
कुरुक्षेत्रं गयां गङ्गां प्रभासं पुष्करं तथा एतानि पुण्यतीर्थानि श्राद्धकाले सदा पठेत्.
देवब्राह्मण आणि पितरब्राह्मण यांना भिन्न दिशांनी ओवाळण्यामागे अध्यात्मशास्त्रीय कारण आहे. देवतांच्या लहरी ब्रह्मांडातून पृथ्वीलोकात येताना त्या देवयान मार्गाने येतात. देवयान मार्गाची दिशा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आहे, म्हणून देवकर्म घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने करतात. या उलट पितरांच्या लहरी पृथ्वीलोकात येताना त्या पितृयान मार्गाने येतात. पितृयान मार्गाची दिशा घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने आहे, म्हणून पितृकर्म करताना घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने करतात. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.